मंडळी, गेल्या काही दिवसांपासून भाजप शिवसेना शिंदे गट या दोन्ही पक्षांमध्ये जी काही कुरबुर सुरू आहे ती आता थेट साम दाम दंडभेदच्या राजकारणापर्यंत पोहोचली आहे. विश्वासघातकी पक्षप्रवेशाच्या या खेळात एकनाथ शिंदे यांचा गट पुरता जखमी झालाय. पण आता या वादाला मंत्री संजय शिरसाट यांनी दिलेलं थेट आव्हान आणि भाजपचं जशास तसं उत्तर याने तर महायुतीचं भविष्यच धोक्यात आणलंय. नेमकं राजकारणात काय घडतंय हेच आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत आहेत आणि नेहमीप्रमाणे भाजपने इन्कमिंगचा धडाका लावलेला आहे. पण गंमत अशी आहे की भाजपला जे इन्कमिंग हवंय ते त्यांच्याच सत्ताधारी मित्रपक्षातून म्हणजेच शिवसेनेच्या शिंदे गट कार्यकर्त्यांचं होत आहे. स्वाभाविकच या सगळ्यांचा सर्वाधिक फटका शिवसेना शिंदे गटाला बसला आहे. आपल्या हक्काचे आणि निष्ठावान कार्यकर्ते भाजप खेचून नेत आहेत. या भावनेमुळे शिंदे गट प्रचंड अस्वस्थ आहे. हा वाद इतका वाढला की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना थेट दिल्ली गाठावी लागलेली आहे. त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. या भेटीत भाजपने मित्रपक्षाचे कार्यकर्ते फोडू नयेत यासाठी शिंदे साहेबांनी कठोर भूमिका घेतलेली होती. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शहा साहेबांनी सगळं व्यवस्थित करू असं आश्वासन देखील दिलेलं होतं. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही या वादावर लक्ष घालून तो स्वतः कमी करण्याचा प्रयत्न केला होता. पण शब्द दिला आणि विसरले अशीच काहीशी परिस्थिती इथे निर्माण झालेली आहे. अमित शहांच्या दिल्लीतील आश्वासनाला काहीच किंमत राहिली नाही असं चित्र आहे. स्थानिक निवडणुका संपल्या तरी भाजपमधील हे इन्कमिंग काही थांबायला तयार नाही, उलट ते अधिक जोरात सुरू झालेलं आहे. आणि याच कारणामुळे आता शिंदे गटाचा संयम पूर्णपणे सुटलेला आहे आणि त्यांची नाराजी तीव्र संतापामध्ये बदललेली आहे. या सगळ्या संघर्षाचं केंद्रस्थान ठरलेलं आहे ते म्हणजे कल्याण डोंबिवली शहर. कल्याण डोंबिवलीमध्ये पुन्हा एकदा भाजप आणि शिवसेना शिंदे गट आमने सामने उभे ठाकलेले आहेत आणि या वादाला ठिणगी देणारा तो पक्षप्रवेश म्हणजे शिवसेना शिंदे गटाचे उपतालुका प्रमुख विकास देसले यांनी केलेला भाजपमधील प्रवेश. हा प्रवेश म्हणजे थेट शिंदे गटाच्या जिव्हारी लागलेला घाव आहे. विकास देसले यांच्यासोबतच आणखीन एका महत्त्वाच्या कार्यकर्त्यांचा प्रवेश झाला. कल्याण डोंबिवलीतील शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक सदानंद खरवळ यांचा मुलगा अभिजित खरवळ यांनीही भाजपचा झेंडा हाती घेतला. या दोन पक्षप्रवेशांमुळे कल्याण डोंबिवलीतील राजकारण पूर्णपणे ढवळून निघालं आणि महायुतीमधील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलाय. या गद्दारीमुळे संतप्त झालेल्या शिंदे गटाचे नेते आणि राज्याचे मंत्री संजय शिरसाट यांनी आता थेट भाजपला इशारा दिलाय. शिरसाट साहेब शांत बसले नाहीत. त्यांनी अतिशय स्पष्ट शब्दात सांगितलंय, जर तुम्ही याच पद्धतीने आमचे कार्यकर्ते फाटाफूट करून फोडत राहिलात तर आम्ही स्वतंत्र लढू. हा इशारा म्हणजेच महायुतीसाठी धोक्याची घंटा आहे. संजय शिरसाट केवळ भाजपला इशारा देऊन थांबले नाहीत, तर त्यांनी थेट भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनाच लक्ष्य केलं.
तुम्ही प्रदेशाध्यक्ष आहात, जरा महाराष्ट्रात थोडं फिरा, चांगले कामं करा, तुम्हाला कल्याण डोंबिवली पलीकडचं काही दिसतच नाही, अशी बोचरी टीका त्यांनी केली आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की शिंदे गटाला वाटतंय की रवींद्र चव्हाण हे जाणीवपूर्वक त्यांच्या गटाला कमकुवत करण्याचा प्रयत्न करतायत. शिरसाट साहेब पुढे म्हणाले, आमच्या कार्यकर्त्याला जर तुम्ही फोडण्याचा प्रयत्न केला तर आम्हालाही त्याच पद्धतीने उत्तर द्यावे लागेल. हा पवित्रा रोखठोक आणि अत्यंत आक्रमक आहे. याचा अर्थ शिंदे गट आता वेट अँड वॉचच्या भूमिकेत नाही, तर ते जैसे थे उत्तर देण्याच्या तयारीत आहेत. केवळ संजय शिरसाटच नाही तर शिवसेना शिंदे गटाचे आमदार राजेश मोरे यांनी तर थेट गंभीर आरोप केला आहे. मोरे यांनी स्पष्टपणे म्हटले आहे की रवींद्र चव्हाण हे प्रलोभन देऊन म्हणजेच काहीतरी आमिष दाखवून कार्यकर्ते फोडत आहेत. हा आरोप थेट भाजपच्या प्रदेशाध्यक्षांवर असल्याने आता या वादाचं स्वरूप अधिकच मोठं आणि गंभीर होत चाललेलं आहे. मंडळी, कल्याण डोंबिवली हा भाग शिवसेनेचा पारंपरिक गड राहिलेला आहे, पण आता महायुतीमध्ये असूनही याच गडावर दोन मित्रपक्ष एकमेकांविरुद्ध उभे ठाकलेले आहेत. कार्यकर्त्यांच्या निष्ठा आणि राजकीय भवितव्याचा खेळ इथे सुरू आहे. हा भडका जर वेळीच शांत झाला नाही तर महायुतीमध्ये फाटाफूट होणे अटळ आहे, असं राजकीय विश्लेषक सांगत आहेत. या सगळ्या वादाचा परिणाम काय होतोय तर दोन्ही पक्षांच्या सामान्य कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आणि असुरक्षिततेचं वातावरण तयार झालेलं आहे. आम्ही कुणाच्या बाजूने उभे राहायचं, आम्हाला नेता कोण, अशी मोठी प्रश्नचिन्ह त्यांच्यासमोर उभी आहेत. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपले Public Katta हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.